सम्यक सामाजिक संस्थेच्या वतीने रिस आणि गुळसुंदे येथे बुध्दपोर्णिमा साजरी. रसायनीतील सम्यक सामाजिक संस्थेच्या वतीने रिस आणि गुळसुंदे येथे वैशाखी बौद्ध पौर्णिमा विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्ताने सम्यक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भीम बांधवांनी बुद्ध पूजा केली. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक जावडे यांनी गौतम बुद्धांच्या जीवन चरित्रावर माहिती दिली. सम्यक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांच्या वतीने गुळसुंदे बुद्धविहाराला अडीच फूट गौतम बुद्धांची मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी गुळसुंदे रसायनी परिसरातील भीम बांधवांनी प्रकाश गायकवाड यांचे आभार मानले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त रिस येथे गायकवाड यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील निकाडे यांनी केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.